नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मधू ही राघवला म्हणत असते की सिंधूच्या सर्व काही वस्तू, साड्या सर्व जाळून टाक. म्हणून आता राघव तिचं सगळं सामान आणि साडी घेऊन बाहेर आलेला असतो आणि तो ते जाळवणार असतो. पण मनामध्ये त्याला जुन्या गोष्टी आठवत असतात त्याचा आणि सिंधूच्या लग्नाचा दिवस त्याला आठवत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण ती सिंधूच्या लग्नाची साडी असते तीच मधूने त्याला जाळायला भाग पाडलेलं असतं. तो आता माचीची काडी ओढणारच असतो आणि आता त्याला खूपच त्याचा हात थरथर करत असतो, कारण त्याची बिलकुल इच्छा नसते की ती सिंधूची साडी जाळण्याची. तरी मात्र मधू त्याला खूप फोर्स करत असते आणि फायनली आता माचीची काडी तो पेटवतो आणि त्या साडीवर टाकणारच असतो आणि देवाचं नावसुद्धा घेत असतो की देवा प्लीज असा काहीतरी चमत्कार कर कर की ह्या साडीला आगच नाही लागणार. तर आता असा प्लॅन चालू असतानाच जोराची वाराची झुळूक येते आणि ती साडी उडून ही एकदम मागे उभ्या असलेल्या कृष्णाच्या अंगावर पडते. आता कृष्णा म्हणजे सिंधूचा आहे हे माहीत झालेलं आहे राघवला. ती साडी आता अशी अचानकच सिंधूच्या अंगावर पडल्यामुळे एकच चमत्कार झालाय. राघव खूप खुश होतो आणि म्हणतो की शेवटी देवाने आम्हाला चांगली चांगला कौल दिला आणि पुन्हा माझ्या सिंधूची साडी ही सिंधूच्याच अंगावर पडली, म्हणून तो खूप खुश झालेला असतो. पण मात्र तिथे मधू असल्यामुळे तो स्वतःच्या भावनांना कसा तरी आवर घालतो आणि कृष्णा लगेच आता पुढे होऊन मधूला म्हणत असते की तू आणि एवढी हिंमत तुझी, ही साडी माझ्या अंगावर पडलेली आहे आणि तुला ही साडी जाळण्याचा अधिकार नाही आहे, तेव्हा आता ही साडी मी जाळूच देणार नाही. मधू म्हणते की हे तू कोण आहेस बोलणारी, तू शांत बस, समजलं ना, मला जे करायचे ते मी करेल. आता त्या दोघींमध्ये भांडण व्हायला लागतं, पण राघव म्हणत असतो की मधू सोड ना, मी तुला माझ्या प्रेमाची कबुली दिली ना, तू कशाला त्या कृष्णाचं नाव घेतेस, चल आतमध्ये चल, असं म्हणून तो तिथेच विषय टाळतो आणि साडी ती कृष्णा घेऊन आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता मधूला खूप राग आलेला असतो. मधू तिच्या रूममध्ये जाते तर राघव हा सिंधूबरोबर दुसऱ्या रूममध्ये बसलेला असतो आणि ते दोघंही आता म्हणत असतात की बघितलं ना देवाने आपल्याला कसा कौल दिला, आपण एकमेकांपासून किती वेगळं होण्याचा प्रयत्न केला पण देवानेच आपल्याला कधीच वेगळं होऊ दिलं नाही. आज तर त्याचा आशयसुद्धा आपण घेतलाय. बघितलं ना राघव, ही साडी कशी उडून माझ्याच अंगावर कशी पडली, हवेची झुळूक आली आणि ही साडी माझ्या अंगावर पडली आणि खरंच मला जाणीव झाली की देवाच्या सुद्धा मनात नाही आपल्या आठवणी पुसून जाणं. मग राघव म्हणतो की सिंधू, ही साडी जर मी जाळली असती ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो, कारण माझी बिलकुल इच्छा नव्हती की तुझी ही साडी मी जाळावी. मला खूप टेन्शन आलं होतं, मला काय करावं कळत नव्हतं, पण शेवटी मधुशी मधुच्या पुढे मी काय बोलणार होतो, म्हणून देवाने मला वाचवले. खरंच काकू म्हणतात की देव हा काठीचा आवाज करत नाही, त्याप्रमाणे आज मला त्याचा आशय मिळाला आहे की देवाच्या काठीचा आवाज येत नसतो. तसंच मी आज अनुभवले सिंधू, हीच एक आठवण आहे आपल्या प्रेमाची आणि तीच मला काढून टाकायची नव्हती. मग सिंधू म्हणते हे बघा, तुम्ही साडी जाळली जरी असती ना तरी मला राग नसता आला, कारण काय आहे ना, आपल्या ही ही जुनी आठवण आहे, पण याच्यापुढे सुद्धा आपल्या भरपूर आठवणी आपल्याला अशा हातामध्ये कैद करून ठेवायच्या. आपल्या मुलांसाठी आपण हा प्रयत्न करतोय, तेव्हा मधूमुळे आपण हे नाटक करत आहोत, तेव्हा ह्या नाटकामध्ये जर काही गोष्टी आपल्याला संपवून सुद्धा टाकण्याच्या विचारात असल्या तर आपण ते केलं तरी मला राग येणार नाही राघव तुमचा, कारण आपण पुढे बऱ्याच आठवणी अजूनसुद्धा तयार करू शकतो, तेव्हा तुम्ही नका चिंता करू. फक्त आपल्याला मधूचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. आणि तितक्यात आता दरवाजाच्या बाहेर कोणीतरी आहे असा भास राघवला होतो, म्हणून आता राघव हा दरवाजा उघडून पाहतो तर बाहेर कोणीच नसतं. मग आता तो आतमध्ये येऊन सिंधूला म्हणतो की सिंधू, मला बाहेर कोणतरी आहे असं जाणवलं. सिंधू म्हणते मलाही जाणवलं, दरवाजाचा आवाज आला. तेव्हा आता बाहेर मधूच असेल असं दोघंही अंदाज लावत म्हणतात की मधूने आपलं बोलणं तर ऐकलं नसेल ना, ती आता कानोशावर आहे याचा अर्थ. त्यानंतर आता थोड्या वेळाने पुन्हा दरवाजा बंद करून त्या आतमध्ये बोलत असतात आणि बाहेरून रुक्मिणी काकू त्यांचं सर्व बोलणं ऐक ऐकत असतात. आता त्यांचा अंदाज खोटा ठरतो, कारण तिथे मधू नसून रुक्मिणी काकूच सिंधू आणि राघवचं बोलणं ऐकत असतात. तर पुढे आता रुक्मिणी काकू ह्या मधूकडे जाऊन मधूला म्हणत असतात की काय गं मधू, ती कृष्णा सिंधू आहे हे खरं आहे ना? तू असं तुला कोणी सांगितलंय, तुला कोणी पुरावा दिला की सिंधूला कृष्णाने मारलंय, काय पुरावा आहे तुझ्याकडे? आता मधू घाबरते आणि म्हणते की आज अचानक तुम्ही मला असा प्रश्न काय विचारत आहात, काय झालं तुम्हाला, काय कळालं का? तेव्हा रुक्मिणी म्हणते हे बघ, मला ना असं वाटते की ती कृष्णा सिंधू आहे, कारण सिंधूचं बोलणं बघ, जशी आपली सिंधू वागायची, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये सोल्युशन द्यायची, तसंच ही सुद्धा सोल्युशन देते. आणि मला ना ही कधी कधीचं बोलण्यातून असं वाटतं की ही सिंधूच आहे. तेव्हा मधू म्हणते असं काही नाही आहे, राघव हा माझ्यावर प्रेम करायला लागलाय, जर ती सिंधू असती तर त्याच्यामध्ये इतके बदल झालेच नसते. काकू तुम्ही जास्त विचार नका करू, थोड्याच दिवसामध्ये मला राघवाबरोबर त्याचं प्रेम मिळणार आहे, तेव्हा मला नाही वाटत की ती सिंधू असेल असं म्हणून आता ती काकूंना धीर देत असते. मग त्यानंतर पुढे आता सिंधू आणि राघव रूममध्ये येऊन बोलत असतात की कोण असेल, कोण आपला चोरून बोलणं ऐकत असेल. तेव्हा आता तो दरवाजा उघडून बघतो, कारण रुक्मिणी काकू पुन्हा तिथेच आलेले असतात मधूला विचारून, आणि पुन्हा त्यांना ऐकायचं असतं की सिंधू आता राघवशी काय बोलत आहे. पण तेवढ्या वेळेत आता राघवने तिला पाहिलेलं असतं काकूंना, आणि मग त्या राघव म्हणतो की काकू तुम्ही इथे? मग त्या म्हणतात की हो, मला तुझ्याशी बोलायचं खूप महत्त्वाचं. मग आता काकू तुम्हाला काय बोलायचं असं राघव विचारतो. तर राघवला काकू म्हणतात की हे बघ, ह्या कृष्णाचं जास्त अति वागणं बिघडत चाललेलं आहे, तेव्हा आता हिची हकालपट्टी कर, ही या घरामध्ये नाही राहू शकत राघव. तेव्हा राघव म्हणतो काकू आतमध्ये या, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तुम्ही ज्या मुलीला कृष्णा समजताय ती कृष्णा नाही सिंधू आहे, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि खरोखर तेव्हा आता काकू लगेचच कृष्णाच्या बोलण्यावरती तिचा हात पकडतात आणि तिच्या कानाखाली वाजवायला निघतात. लगे राघव त्यांचा हात पकडतो आणि म्हणतो की काकू तुमचा खरंच गैरसमज झाला होता, पण तुम्ही जिला कृष्णा समजताय तीच सिंधू आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. पण काकू म्हणतात की मी नाही विश्वास ठेवू शकत. मग सिंधू म्हणते की काकू हे फक्त मी नाटक केलं होतं मधूचा खे चेहरा समोर आणण्यासाठी, तुम्हाला माहिती नाही आहे मधू खरी कशी आहे ते, तुमच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि तुमचा मधूवर खूप विश्वास आहे ना, मी लवकरच मधूच्या विरोधात पुरावे गोळा करणार आहे, प्लीज एवढ्या वेळेस माझ्यावर विश्वास ठेवा असं म्हणून आता काकूंना मधू म्हणजे सिंधू खूप विश्वासात घेते आणि मग त्यानंतर सिंधू सिंधूचं बोलणं ऐकून काकूही तयार होतात, म्हणतात की ठीक आहे, तू मला पुराव्यानिशी दाखवणार आहेस ना, मधूचे पुरावे दाखव, मग मी ठरवेल की तू कृष्णा आहेस की सिंधू आहे ते. तर प्रेक्षकांनो, असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तेव्हा आता पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, मधूचा खरा चेहरा लवकरच सिंधू आणि राघव मिळून समोर आणणार आहे. घरच्यांना ते पटवून देणार आहेत की मधू ही किती खोटारडी आणि नालायक मुलगी आहे. तेव्हा तिच्या विरोधात पुरावेसुद्धा सिंधूने गोळा केलेले आहेत. तर प्रेक्षकांनो, आता रत्नपारखी कुटुंबामध्ये एकच धमाका उडणार आहे. मधूचा खे चेहरा समोर येताच राघव हा पुन्हा सिंधूकडे जाणार आहे. सिंधूबद्दलचं प्रेम पुन्हा एकदा व्यक्त करून दोघं एकत्र दिसणार आहे. तर खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.